काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
हे बघ बाळा, आयुष्यात तुला जर यश मिळायचं असेल तर हा छोटासा मंत्र तुला एकवीस वेळेला जपला पाहिजे. घे.
एकवीस वेळेला हा जपायचा. वा वा वा.
हा, आणि हा जपताना कसा जपायचा?
कसा?
रात्री झोपल्यानंतर आणि सकाळी उठायच्या अगोदर हा एकवीस वेळा जपला पाहिजे. आणि तो जपताना तुझ्या डोक्यावरती असा टप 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 पाणी पडलं पाहिजे.
म्हणजे असं नदी किंवा समुद्र नाही का चालणार असं?
चालणार नाही, फळ मिळणार नाही. अरे झरा किंवा धब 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 धबधबा
अहो त्याच्यासाठी पण मला हिल स्टेशनला जावं लागेल गुरुजी.
जायचं,
जायचं काय, दीड महिना सुट्टी कोण देणार?
घ्यायची नाही तर फळ मिळणार नाही.
अहो गुरुजी काहीतरी शॉर्टकट बघा ना, शॉर्टकट.
हे बघ, असल्या गोष्टींना शॉर्टकट नसतो.
हा आहे ना आपल्याकडे तो कट आहे, मग सांगा ना.
आहे का? मग माझ्याकडे शॉर्टकट आहे. तुझ्याकडे घर आहे का? घर, घरात बाथरूम आहे का?
म्हणजे काय घर? आहा म्हणजे काय, आहा दोनदा आंघोळ करतो. आहा हो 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 ते नाही नाही म्हणजे काय शॉवर आहे?
तांब्यानी करत असेल असं चालणार नाही. शॉवर आहे का? शॉवर हा माझा नळ <laughs> करायचा शॉवर अस.
गुरुजी गुरुजी काय तुम्ही आघात आहात हो.
जा जा जा, उठ आता, तुला यश मिळणार.
नाही नाही गुरुजी माझी ना एक लघु शंका आहे.
लघुशंका
हो तशी नाही, छोटीशी शंका.
छोटीशी, बोल बोल.
माझ्या ना उजव्या हाताच्या तळ हाताला ना खाज येते.
अरे उत्तम लक्षण, तुझ्या हातात लक्ष्मी येणारची.
काय सांगता?
बस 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 बस.
भस भस येणार आहे. हो, माझ्या डाव्या हाताच्या तळ हाताला पण खाज येते.
त्याच्यात तुझं लक्षण आहे म्हणजे ह्या हाताने येणारी लक्ष्मी त्या हाताने जाणार.
काय? हा लक्ष्मीची इच्छा ना. हा नाही मग माझ्या ना म्हणजे हा जो तळपाय आहे ना त्याला पण खाज येते हो. काय त्याचा काही अर्थ आहे का?
अरे त्याच्यात मोठा अर्थ भरलाय.
काय काय?
अरे तुझ्याकडनं आता मस्त प्रवास घडणार आहे.
हा हा यात्रा करूच म्हणतात.
<laughs> यात्रे करू. कर कर कर.
नाही गुरुजी माझ्या ना म्हणजे ना ह्या हा हा ही पाठ आहे ना पाठ, तिथे पण खाज येते. म्हणजे आता दाखवता येणार नाही पण येते.
अरे ह्याच्यात सुद्धा मोठा अर्थ भरलेला आहे.
काय
पाठीवरती खास म्हणजे तुझ्या पाठी असं यश धावणार आहे.
काय म्हणता?
<laughs> अरे यशस्वी पुरुष म्हणजे राजगिरद्यांवरती तो असा लोळणार आहेस, राजाची गादी.
गादी? गुरुजी हे ना माझी छाती आहे ना तिथे पण मला कधी कधी खाज येते. हा त्याचा पण काहीतरी अर्थ असतो, सांगा.
ह्याच्यात सगळ्यात मोठा अर्थ दडलेला आहे. तो अर्थ म्हणजे मी आता सांगितलेल्यामध्ये काही अर्थ नाही. तू सरळ डॉक्टरकडे जा, तुला त्वचेचा रोग आहे.
<laughs> अहो, समस्या कोणतीही असो, पण ती सोडवण्याचा पहिला टप्पा म्हणजे ती समस्या काय आहे, त्याच्या मागचं कारण कोणतं आणि त्याच्यावर कोणता उपाय केल्याने ती समस्या बरी होईल. I mean, आपण नेमकं कारण शोधायला हवंय. हां, पण जर का तुम्हाला टाइमपासच करायचा असेल तर काय मर्जी तुमची आणि काय.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.